नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मराठी व्याकरणचे महत्त्वाचे क्वेश्चन बघत आहोत स्पष्टीकरणासहित, जे खूप महत्त्वाचे क्वेश्चन आहे, 2025च्या भरतीसाठी येऊ शकतात असे. यामध्ये पहिला क्वेश्चन आहे की म्हणीचा अर्थ सांगायचा आहे, दिव्याखाली अंधार. आणि चार ऑप्शन आहे, पुष्कळ लोक बोलतात ते खरे, दुसऱ्याचा अनुभव पाहून मनुष्य शहाणा होतो किंवा मोठ्या माणसांच्या ठिकाणी दोष असतातच. म्हणून या म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? तर या म्हणीचा योग्य अर्थ आहे तो म्हणजे की मोठ्या माणसाच्या ठिकाणी हे दोष असतातच, म्हणून दिव्याखाली थोडाफार अंधार असतोच. अशा प्रकारे या म्हणीचा योग्य जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर 3, दिव्याखाली अंधार म्हणजेच मोठ्या माणसांच्या ठिकाणी दोष असतातच. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की ज्या अक्षरात दोन किंवा अधिक व्यंजन प्रथम एकत्र येऊन शेवटी त्यात एक स्वर मिसळतो त्यास काय म्हणतात? म्हणजे एखाद्या अक्षरामध्ये दोन किंवा अधिक व्यंजन, म्हणजे बघा व्यंजन, त्याच्यानंतर अधिक व्यंजन आणि यांना पूर्णत्वरूप करण्यासाठी शेवटी येणार आहे स्वर. म्हणून या ठिकाणी माहिती बघत असताना व्यंजन व्यंजन अधिक स्वर बरोबर काय होतं, तर ते आहे जोडाक्षर. म्हणून ज्या दोन अक्षरात दोन किंवा अधिक व्यंजन प्रथम एकत्र येऊन शेवटी स्वर मिसळला जातो त्याला जोडाक्षर असे म्हणतात. म्हणजे या ठिकाणी जे ऑप्शन नंबर 2 आहे हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की पृथ्वी या शब्दाला समानार्थी नसणारा शब्द कोणता आहे? आता पृथ्वी या शब्दाला समानार्थी नसणारा म्हणलेला आहे. मग समानार्थी कोणते आहे? तर अवनी, वसुंधरा, धरती, पृथ्वी हे समानार्थी शब्द आहे. परंतु भार्या शब्दाचा अर्थ काय होतो? तर भार्या शब्दाचा अर्थ होतो बायको. भार्या शब्दाचा अर्थ काय होतो? अर्धांगिनी. या शब्दाचा अर्थ काय होतो? तर याचा अर्थ होतो कांता. त्यानंतर या शब्दाचा अर्थ होतो दारा. ठीक आहे, अशा प्रकारे भार्या शब्द जो आहे तो ह्या अर्थाने वापरला जातो, म्हणून हा पृथ्वीला समानार्थी नाही, म्हणून ऑप्शन नंबर 4 हे याचं उत्तर आहे. पुढील क्वेश्चन आहे की मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वरादी आहेत? मग स्वरादीची माहिती देत असताना वर्णमालेमध्ये जे 52 वर्ण आहे त्यामध्ये 14 स्वर, त्यानंतर 2 स्वरादी, 34 व्यंजने आणि 2 विशेष संयुक्त व्यंजने आहेत. म्हणून स्वरादी किती आहेत? तर मराठी वर्णमालेमध्ये अनुस्वार आणि विसर्ग अशा 2 स्वराद्या आहेत.
त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की खालील जोड शब्दांचा पोट शब्द ओळखा. म्हणजे महर्षी हा शब्द आहे, तर महर्षी या शब्दाचा आपल्याला विग्रह करायचा आहे. मग विग्रह कसा होतो? तर महर्षी शब्द म्हटल्याच्या नंतर महर, मह अधिक षी होत नाही, महान अधिक ऋषी पण होते, महातपस्वी ऋषी असाही होत नाही. म्हणून महा अधिक ऋषी, महा अधिक ऋषी या शब्दाचा जर विग्रह केला तर पहिल्या शब्दातील शेवटचा मूलध्वनी आहे आ, दुसऱ्या शब्दातला पहिला मूलध्वनी आहे ऋ. हे दोघे पूर्णपणे एकत्रित येतात आणि याचा उच्चार अरप्रमाणे होतो. म्हणून ही पूर्णपणे एक स्वरसंधीचंच एक उदाहरण आहे. महान महर्षी या शब्दाचा पूर्णपणे माहिती देत असताना महा अधिक ऋषी असा विग्रह होतो. त्यानंतर पुढील संधीचाच प्रश्न आहे की विद्यार्थी या शब्दांचा संधी प्रकार कोणता? आता विद्यार्थी शब्द म्हणल्याच्या नंतर जर आपण याचा विग्रह केला तर विग्रह होतो विद्या अधिक अर्थी. मग या ठिकाणी पहिला मूलध्वनी आ, दुसरा मूलध्वनी आहे अ. पहिल्या शब्दातला शेवटचा मूलध्वनी आ, दुसऱ्या शब्दातला पहिला मूलध्वनी आहे अ, आणि आ आणि अ एकत्रित आल्याच्या नंतर यांची जागा दीर्घ स्वर घेतो, म्हणजे आ घेतो. म्हणून या ठिकाणी माहिती बघत असताना विद्यार्थी या शब्दांचा संधी प्रकार कोणता आहे? दोन्हीही स्वर असल्या कारणामुळे स्वरसंधी. आणि स्वरसंधीमध्ये जर उपप्रकार विचारायचा जर झाला तर या ठिकाणी दीर्घत्व स्वर संधी किंवा दीर्घादेश स्वर संधी. विद्यार्थी या शब्दांचा संधी प्रकार कोणता? तर ऑप्शन नंबर आहे उत्तर क्रमांक 4 ऑप्शनपैकी नंबर 1. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे की जे शब्द आपल्या मनातील वृत्ती भावना व्यक्त करतात त्यांना काय म्हणतात? तर जे शब्द आपल्या मनातल्या वृत्ती भावना व्यक्त करतात त्यांना आपण केवल प्रयोगी शब्द, केवल प्रयोगी शब्द किंवा केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतात. शब्दाच्या ज्या 8 जाती आहे, 4 विकारी आणि 4 अविकारी आहे. तर अविकारी ज्या जाती आहे अव्ययाच्या, यापैकी ही एक जात आहे की मानवी मनातील भावना व्यक्त करणारा जो भाग आहे शब्दाच्या विकारी जातीपैकी, अविकारी जातीपैकी ज्या 2 जाती आहेत त्यापैकी, तर हा अविकारी भाग आहे केवळ प्रयोगी अव्ययांचा. शब्दयोगी अव्यय शब्दाला जोडून येतात, उभयान्वयी अव्यय दोन वाक्य जोडतात. लक्षात ठेवा, सर्वनामे हा विकारी भाग आहे, म्हणजे नामाची जागा घेणारा शब्द कोणता असतो? तर तो असतो सर्वनामांचा. नामाऐवजी येणारे जे पद आहे त्यांना सर्वनाम असे म्हणतात. म्हणून या ठिकाणी याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. त्यानंतर आमचे वडील जमदग्नी आहेत या वाक्यातील अधोरेखित शब्द म्हणजे जमदग्नी हा शब्द नामाच्या कोणत्या प्रकारात येतो? आता नाम म्हणल्याच्या नंतर सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. मग या ठिकाणी सामान्य नाम म्हणजे समूहाला दिलेलं नाम असतं, विशेष नाम म्हणजे एका व्यक्तीला दिलेलं नाम असतं. आता या ठिकाणी जमदग्नी हे जे नाव आहे तर जमदग्नी हे विशेष नाम आहे, परंतु वाक्यामध्ये आमचे वडील म्हणजे जमदग्नी आहेत, म्हणजे या ठिकाणी जे विशेष नाम आहे परंतु वाक्यामध्ये त्याने विशिष्ट एका समूहासाठी आमचे वडील म्हणजे या ठिकाणी एक समूह दाखवणारा तो शब्द आहे. आमचे वडील कसे आहे? जमदग्नी. एका व्यक्तीसाठी पर्टिक्युलर वापरला असता तर ते विशेष नाम झालं असतं, परंतु समूहासाठी असेल तर ते सामान्य नाम असेल. एखादं नाम व्यक्तीच्या अंगी असणारा गुणधर्म आणि भाव सांगत असेल तर ते भाववाचक नाम असते, परंतु या ठिकाणी जे विशेष नाम आहे ते वाक्यामध्ये सामान्य नामाचं काम करत आहे. म्हणून या ठिकाणी माहिती बघत असताना ऑप्शन नंबर 3 हे याचं उत्तर आहे. विधूर या शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द कोणता? विधूर. आता विदूर जो शब्द आहे तर विदूर शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द कोणता आहे? विदूर म्हणल्याच्या नंतर याचा जो स्त्रीलिंगी शब्द आहे विदूरचा तो आहे विधवा. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की आसू या शब्दाचा अनेक वचन रूप ओळखून योग्य पर्याय निवडा. आसू, आसू म्हणजे या ठिकाणी उकारांत आहे आणि आसू उकारांत असल्या कारणामुळे उ ऱ्हस्व किंवा दीर्घ, जर उकारांत नपुसक लिंगी एखादे नाम असेल तर त्याच्यावालं अनेक वचनी रूपामध्ये रूपांतर करत असताना उकारांताचं एकारांत होतं, म्हणून आसू याचं आसवे म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर आहे. आसू एकारांत जर केलं आपण त्याचं उत्तर होईल आसवे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की खालील वाक्यातील क्रियापदांचा प्रकार ओळखा. तर क्रियापदांचा प्रकार कोणता आहे? तर देवा सर्वांना सुखी ठेव. आज्ञार्थी वाक्यामध्ये आज्ञा सांगितलेली आहे, प्रार्थना केलेली असते. संकेतार्थी वाक्य असेल तर ते जर किंवा तरने जोडलेलं असतं. स्वार्थी म्हणजे यामधून फक्त क्रियापदाचा काळ कळत असतो. विध्यार्थी म्हटल्याच्या नंतर वाक्यातील जो क्रियापद आहे त्याचा शेवटचा धातू हा सहसा वा, त्यानंतर वी किंवा वे असा असतो, परंतु या ठिकाणी आज्ञा आहे, प्रार्थना आहे, म्हणून देवा सर्वांना सुखी ठेव, तर हे जे वाक्य आहे तर हे वाक्य आहे आज्ञार्थी.